माला लेकर सुबह शाम भजन करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. हा परमार्थ आहे. जगामध्ये तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुम्हाला मायबाप आहेत, तुम्हाला अधिष्ठान आहे, तुम्हाला संस्थान आहे, तुम्हाला श्रीगुरु आहे, तुम्हाला कुशीत घेण्याकरता जवळ ज्ञानोबा आहे, तुम्हाला कुशीत घेण्याकरता जगद्गुरु तुकोबर आहे, तुम्हाला कुशीत घेण्याकरता ज्योतिर्मय स्वरूपाचे भगवान भीमाशंकराच्या स्वरूपाने त्या ठिकाणी विराजमान आहे. अजून किती भाग्य पाहिजे? कधी एखाद्या वेळेस आलास ना मालेगावमध्ये तर दहाच किलोमीटर अंतरावर आमची संस्था आहे. त्या करजगव्हाणला येऊन फक्त कधीतरी पहा. चौदा जण शंभर जणांपैकी असे चौदा पोर आहेत. चौदा पोरांना माय सुद्धा नाही, बाप सुद्धा नाही. हे असं ऐकताना खूप सोपं वाटते, पण तुम्हाला सांगू, ज्यावेळेस दिवाळीच्या सुट्ट्या लागतात ना तात्या, दिवाळीच्या सुट्ट्या ज्यावेळेस लागतात सगळ्या लेकरांचे मायबाप त्यांना घेण्याकरता येतात. त्यावेळेस त्या चौदा पोरांच्या चेहऱ्यावरचं दुःख, किती जगातला कठोर हृदयाचा माणूस असला ना, तिथे डोळ्यामध्ये अश्रू तो थांबवू शकत नाही. त्यांची अपेक्षा असते आम्हाला घेण्याकरता कोणी का येत नसेल, आम्ही आमच्या जीवनात असं कोणतं पाप केलं असेल. पण ह्या सगळ्या गोष्टी समजण्याकरता आपल्या अंतरंगातला भाव असणं खूप गरजेचं आहे. हे जे धान्य तुम्ही जमा केलं ना, यातला एक एक घास त्या पोरांच्या मुखापर्यंत जाणार आहे. एक सांगू तुम्हाला, कमी वयामध्ये मी जवळजवळ दहा राज्यामध्ये कार्यक्रम करतो. एवढ्या कमी वयामध्ये दहा राज्यात कार्यक्रम करतो. इथून जर मी एखाद्याला फोन केला ना की दादा आपल्याला या या ठिकाणी एक्कावन्न हजार रुपये डोनेट करायचे, तर माझा शब्द नाकारेल माझ्या परिचयातला माणूस, असा माझा संपर्कात एकही माणूस नाही. असं असताना सुद्धा मी प्रत्येक गावातून हे दोन चार कट्टे का होईना संस्थांना पाठवतो. माझा प्रामाणिक हेतू फक्त एकच आहे की तसं आपण कुठं तीर्थक्षेत्रावर जाऊन काही दान करत नाही आणि शंभर दोनशे रुपयाच्या दान केल्यानं आपलं ऐश्वर कमी होत नाही, परंतु आपल्या खिशातला एका रुपयाचा एक घास कोणत्या तरी अनाथ मुलाच्या मुखाला जावा, याच्यापेक्षा मोठा परमार्थ जगाच्या पाठीवर कोणी कोणताच नाही. मी त्या परंपरेतला कीर्तनकार आहे ज्या परंपरेमध्ये आमच्या माऊलींना मांडे, तर याच समाजातील लोकांनी ज्ञानोबारायांना मांडे खाऊ दिले नाही. आम्ही त्या परंपरेतले कीर्तनकार आहोत. आम्हाला या गोष्टीची परिपूर्ण जाणीव आहे की मुक्ताबाई खापर घेऊन जात असताना एवढा धाक होता की ते खापर होतं, माठ नव्हता, तरी ते खापर सुद्धा लपून घेऊन जावं लागलं. ते लपून नेत असताना ते खापर सुद्धा याच समाजातील लोकांनी घेतलं, पायाखाली जमिनीवर त्याचे दहा दहा तुकडे केले, परत नेऊ नये म्हणून निवृत्तीनाथ दादांची जोडी पाडली, पीठ जमिनीवर टाकलं, चपले सकट पाय फिरवला.
हा इतिहास जर आपल्या डोळ्यासमोर असेल आणि या इतिहासाची जाणीव जर आपल्याला नसेल ना, तर आपला परमार्थ आपण इथंच थांबवलेला बरा आहे. आपल्यामध्ये नास्तिक माणसामध्ये काहीच फरक नाही, याचा अर्थ लक्षात घ्या. जगामध्ये असं एखादं काम करा, कितीतरी जगामध्ये अशा संस्था आहेत ज्या संस्थेच्या माध्यमातून अनाथ मुलांपासून जगामध्ये सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात, वाढवल्या जातात. मुमुक्षु पाठशाळा तुम्हाला माहित असेल नसेल मला माहित नाही. पंढरपूरमध्ये बाबा महाराज सातारकरांच्या मठाला लागून अगदी दहा नंबरचा जी पाठशाळा आहे ती मुमुक्ष पाठशाळा आहे. सोपं उदाहरण देऊ का? महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार ॲडव्होकेट जयवंत महाराज बोधले. महाराजांच्या कीर्तनामध्ये कधी तुम्ही वाक्य ऐका, महाराज सांगतात भाऊ असं म्हणायचे, भाऊ तसं म्हणायचे, भाऊ हे सांगायचे. ते भाऊ म्हणजे आमचे महाराज हरिभाऊ महाराज पाटील दाताळकर. एक असा महात्मा जगाच्या पाठीवरचा ज्याने आयुष्यभर कधी विद्यार्थ्यांकडून एक रुपया सुद्धा फी घेतली नाही. अन्नदानाकरता सुद्धा कड्याला असणारे सद्गुरू मदन महाराज आणि ज्ञानदानाकरता आमचे श्रीगुरु हरिभाऊ महाराज यांनी अखंडित ही ज्योत चालू ठेवली. जसं आळंदी क्षेत्रामध्ये असणारी सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था अशी एक शिक्षण संस्था की ज्या शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा शिक्षकांना पगार नाही आणि विद्यार्थ्यांना फी नाही. ती जोग महाराजांची संस्था, ही सगळी परंपरा आपल्याला जोपासता येणं फार गरजेचं आहे. तुमचा परमार्थातला अभ्यास किती मोठा आहे याला परमार्थात काहीच महत्व नाही. मी आठ दिवस तुम्हाला सांगत आलो, तुमचा अभ्यास खूप दांडगा आहे, पण तुमच्या नजरेमध्ये अजून जर भेद असेल ना तर तो अभ्यास खूप कमी आहे, तुम्हाला अभ्यासाची तयारी करावी लागेल. पण तुमचं काही पाठांतर नसताना प्रत्येकाविषयी जर तुमच्या अंतःकरणामध्ये भावना निर्माण होत असेल ना तर याचा अर्थ भगवंत तुमच्या हृदयातच आहे, कुठं शोधायला जाण्याची सुद्धा आवश्यकता नाही. हा परमार्थ आहे. गेल्या अनंत वर्षापासून ही परंपरा या ठिकाणी चालत आली. श्रद्धेय डॉक्टर साहेब या वर्षीचे आपले यजमान आहेत. आदरणीय निळोबा महाराज यांच्या माध्यमातून इथपर्यंत आलो. तात्यासाहेब त्यांचे सगळे सहकारी मंडळी यांच्या दर्शनाचा लाभ प्राप्त झाला. उपस्थित संपूर्ण आदरणीय श्रद्धेय प्रवीण महाराज मृदंगाचार्य, गावातील परिसरातील समस्त टाळकरी मंडळी, विणेकरी बाबा, चोपदार बाबा, उत्कृष्ट अशा प्रकारची साऊंड सिस्टीम, सर्वांच्या चरणी एकदा प्रेमपूर्ण भावना समर्पित करतो. आदरणीय श्रद्धेय देव महाराज गोपाडे गोपाडे महाराज, आपल्या गावातील सगळी टाळकरी मंडळी, त्याचबरोबर आमचे पत्रकार माऊली नाही का, ते सुद्धा या ठिकाणी आपल्याच गावचे पण पुण्यात आहे की नाही, रोहित दादा खडगे, थरार थरार न्यूज ना, बरोबर आहे, ही सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे आता मला कळालं ते खाली का टाकलाय, पुणे, नाशिक, मुंबई, ते गावातले आहेत, पण सगळे असे परिसरामध्ये गेलेले आहेत आपापल्या उद्देशाने, पण परमार्थाच्या दिशेनं असताना सगळी एका ठिकाणी येतात. हा खूप आनंद आहे. हा सगळ्यांचा परमार्थ असाच श्री सीताराम बाबांच्या कृपेनं वृद्धिंगत होत राहो, गुरु दत्तात्रयांच्या कृपेनं असाच वाढत राहो, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये भगवंताच्या नामस्मरणाची ज्योत प्रज्वलित होत राहो. ही सगळ्यांच्या चरणी प्रेमपूर्ण भावना समर्पित करून आजच्या सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
राज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जिंके लावियले दुरी होतो तिघाचे
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनी करे.
वाहती त्या धारा या रे दोही दाखो मला.
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरो. घ्या खाली घ्या.
अरे तुका म्हणे हाती डोकाणी कवडे दे दे.
अर तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनी.